हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार बावीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. मग नेमकं असं घडलं तरी काय, तर सगळ्यात आधी काळ्या गाडीतला तो छडीवाला माणूस कान्हाला भेटायला आला आणि त्याने कान्हाच्या सनसनीत मुस्काटात मारली. त्यामुळे कान्हा खूप दुःखी झाला. कान्हाने या माणसाची माफी मागितली आणि म्हणाला, मला कळतंय तुम्ही मला मारलं कारण मी माझ्या उद्दिष्टापासून दूर जातोय, मी सखीची काळजी घेतोय आणि सरकारचा आदेश धुडकावून लावतोय, पण यानंतर असं होणार नाही. मी सखीला लवकरात लवकर सरकारच्या घरी नेण्याचा प्रयत्न करेल आणि या दोन हजार सव्वीस नवीन वर्षामध्ये सरकारला मी बर्बाद करणारच, असं वचन त्याने आपल्या बॉसला दिलंय, छडीवाल्या माणसाला दिलंय. तर दुसरीकडे सखी ज्या जॉब इंटरव्ह्यूसाठी गेली होती त्या माणसाने सरकारला कॉल केला. सरकारने त्याला आपला प्लॅन सांगितला. सगळ्यात आधी तर सखीला ही नोकरी मिळाली. मग सखीने आपल्याकडील सगळे पैसे खर्च केले, चाळीतील लोकांसाठी मिठाया, बलून या सगळ्या वस्तू आणल्या आणि त्यानंतर या माणसाने, या कंपनीच्या बॉसने सखीला चक्क नोकरी नाही देऊ शकत असं सांगितलं. त्यामुळे सखीचा चांगलाच पोपट झालाय. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच कान्हा सखीला विचारतो, तुम्हाला नोकरी करायची काय गरज आहे? तर सखी त्याला पुढचा प्रश्न विचारते, तुला काय प्रॉब्लेम आहे जर मी नोकरी केली तर? हो, आत्ता मला कळतंय, कारण जर मी नोकरी केली तर मी स्वतःचे पैसे कमवेल, मी स्वतःचे पैसे कमवले तर मी सरकारविरुद्धचं हे चॅलेंज पूर्ण करू शकेल, सखी सदन चाळीत राहू शकेल एक महिनाभर, आणि मग मी तुला घटस्फोट देईल, आणि जर मी तुला घटस्फोट दिला तर तुझा आणि तुझ्या सरकारचा प्लॅन फ्लॉप होईल, म्हणून मी नोकरी करू नये अशी तुझी इच्छा आहे ना? कान्हाला खूप वाईट वाटतं की सरकार आणि सखी या दोघांमध्ये त्याचंच मध्ये पीठ होतंय आणि तो सखीची काळजी करतोय, पण सखीला त्याची काळजी समजत नाहीये. कान्हा सखीला म्हणतो, पण तुम्हाला नोकरी करायची काय गरज आहे, तुम्ही माझी बायको आहात आणि मी पैसे कमवतोय ना, त्या पैशात तुमचं चांगलं भागू शकतं. तर सखी म्हणते, हे तू चुकीचं बोललाय, आपण दोघे नवरा बायको नाही हो, मी तुझी बायको नाहीये, मी तुला नवराच मानत नाही. तर कान्हा म्हणतो, हे तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही जरी मानत नसला ना तरी आपण कायद्याने नवरा बायको आहोत, अख्ख्या जगासमोर आपलं लग्न झालंय, तुम्ही माझी बायको आहात आणि तुम्हाला सांभाळणं ही माझी जबाबदारी आहे, तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? बाहेर जाऊन नोकरी करणं काही सोपं नाहीये, तुम्हाला जमणार नाही, त्यापेक्षा मी पैसे कमावतोय ना, मी तुमच्यासाठी गरमागरम खिचडी बनवतो, त्यावर साजूक तुपाची धार टाकतो, उडदाचा पापड, मस्त डाळ, तुम्ही खा आणि आराम करा, मजा करा, नोकरी करायची काही गरज नाहीये. हे ऐकून सखीच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते, तिच्या तोंडाला पाणी सुटतं. पण पुढच्या क्षणी ती म्हणते, मला माहितीये तू मला कुठे ड्राईव्ह करतोय, तुझी हीच इच्छा आहे ना मी नोकरी करू नये, कारण मी नोकरी केली तर तुझ्या मालकाचं सरकारचा प्लॅन फ्लॉप होईल, म्हणून मी नोकरी करू नये म्हणून तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करतोय, माझं लक्ष दुसरीकडे वळवतोय.
पण माझं उद्दिष्ट ठरलंय, मी नोकरी करणार आहे. मी सायशा कन्स्ट्रक्शनमध्ये ऑनलाईन अप्लायसुद्धा केला आहे आणि त्यांनी माझा रिझ्युमे पाहून मला नोकरीसाठी सुद्धा बोलवलं आहे, कॉल केला आहे मला इंटरव्ह्यूसाठी आणि मला ही नोकरी मिळणारच. तर कान्हा सखीला समजावून सांगतो, बेबी सरकार, आजकाल काय नोकऱ्या इतक्या सोप्याने नाही मिळत, त्यासाठी वशिला लागतो. चांगली नोकरी मिळवायची असेल तर ओळख काढावी लागते. तर सखी म्हणते, हा तुझा गैरसमज आहे. चांगली नोकरी मिळवण्यासाठी टॅलेंट हवं, कॅलिबर हवं आणि ते माझ्यात आहे, त्यामुळे मला ही नोकरी मिळणारच. पहा, मी आज ही नोकरी मिळवूनच दाखवणार. कान्हाचा नाईलाज होतो. आता या बेबी सरकारला कसं समजावून सांगावं तेच त्याला कळत नाही. तो सखीला म्हणतो, आता एक विचार करा, तुम्हाला जर अंधेरीला नोकरी मिळाली तर तुम्ही कशा जाणार? तुम्ही काय रोज रिक्षाने जाणार? तुम्हाला रिक्षाचं भाडं परवडणार आहे का? तुम्हाला सगळा पगार रिक्षाच्या भाड्यातच द्यावा लागेल, मग नोकरी करून काय फायदा? तर सखी म्हणते, मी ट्रेनने जाईल. कान्हा हसू लागतो आणि म्हणतो, ट्रेनने जाल, वा वा काय जोक केला. तुम्हाला मुंबईची लोकल ट्रेन माहिती आहे का? विंडो शॉपिंगसारखी तुम्ही फक्त बाहेरून ट्रेन पाहिली असेल, कधी लोकल ट्रेनने प्रवास केलाय का? आणि नळावरची बायकांची भांडणं तुम्ही पाहिली असतील ना चाळीतील, त्यापेक्षा डेंजर भांडणं त्या बायका ट्रेनमध्ये करतात. एकमेकांचे केस ओढतात केस, आणि तुम्हाला एक वेळ त्या बायका सोडून पण देतील की जाऊ द्या, ही कोण लहान मुलगी ट्रेनमध्ये आली आहे, तिच्याशी नाही भांडायचं. हे ऐकून सखी कान्हावर खूप चिडते. तर कान्हा पुढे म्हणतो, त्या तुम्हाला सोडून देतील पण गर्दीचं काय करणार? तुम्ही इथून ट्रेनमध्ये चढाल, तुम्हाला अंधेरीला उतरायचं असेल पण तुम्हाला उतरताच येणार नाही, मुंग्यांसारखी गर्दी असते, तुम्ही सरळ विरारला जाऊन उतराल, मग अंधेरीला परत कधी येणार? आणि येताना सुद्धा गर्दी असेल, तुम्हाला येताना पण उतरता येणार नाही, तुम्ही फक्त विरार आणि आपल्या घरापर्यंत चक्रास मारत बसाल, ट्रेन थांबेल तेव्हाच तुम्ही उतरू शकाल. सखी चिडून म्हणते, मी माझं करेल मॅनेज, तू नको माझी काळजी करू आणि मी ही नोकरी मिळूनच राहणार. असं म्हणून सखी तेथून निघून जाते. कान्हा तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, परंतु सखी त्याचं काहीच ऐकून घेत नाही. कान्हा सखीच्या मागे मागे चाळीच्या बाहेर आपल्या खोलीच्या बाहेर येतो. सखी त्याला म्हणते, एक काम कर माझं, शिट्टी वाजव. तर कान्हा तिला म्हणतो, येथे मी तुम्हाला नोकरी का करू नये ते सांगतोय आणि तुम्ही मला का शिट्टी वाजवताय आणि तुम्हाला काय माझी शिट्टी ऐकायची का? तर सखी म्हणते, एकदा शिट्टी वाजव तर. कान्हा शिट्टी वाजवतो आणि त्याच्या शिट्टीच्या आवाजाने तेथे एक रिक्षा येऊन उभी राहते. तेव्हा कान्हाला समजतं की सखीने त्याला का शिट्टी वाजवायला सांगितली होती. कान्हा म्हणतो, तर हा तुमचा प्लॅन होता, तुम्हाला माझ्याकडून हे काम करून घ्यायचं होतं का? तर सखी म्हणते, तसंही तू माझ्या एवढ्याच कामाचा आहे, दुसऱ्या काय कामाचा आहे? आणि सखी ही रिक्षात जाऊन बसते आणि रिक्षावाल्याला ऑफिसचा पत्ता सांगते. रिक्षा निघते तर कान्हा तिच्या मागे मागे धावू लागतो, पण त्याच वेळेस त्याचा बॉस या काळ्या गाडीतील छडीवाला माणूस त्याला आपल्या छडीने अडवतो आणि कान्हा जागीच थांबतो आणि या गाडीमध्ये जाऊन बसतो.
तर दुसरीकडे सखी साईसा कन्स्ट्रक्शन नावाच्या एका कंपनीत इंटरव्ह्यूला येते आणि तिचा रिझ्युमी पाहून हा जो कंपनीचा मालक असतो त्याला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, आमचं खूप मोठं भाग्य आहे की आज चक्क इतक्या मोठ्या कंपनीच्या सखी कन्स्ट्रक्शनच्या मालकीन सखी कामत आमच्या ऑफिसमध्ये आल्या आहात, पण तुम्ही इथे कशासाठी आले आहात? तर सखी त्याला सांगते, सर मी जॉब इंटरव्ह्यूसाठी आली आहे, मला नोकरी हवी आहे. या बॉसला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तुम्हाला नोकरी करण्याची काय गरज आहे? तुम्ही एकदा जरी मनात आणलं ना तर माझी ही संपूर्ण कंपनी विकत घेऊ शकता, स्वतः मालकीन बनू शकता, मग तुम्ही का नोकरी करताय? तर सखी त्याला सांगते, सर तुम्ही माझ्याकडे सखी कामत म्हणून नका पाहू, तर सखी कृष्णा महाडिक म्हणून पहा. मला नोकरीची खूप गरज आहे आणि माझं कॅलिबर पहा, माझं टॅलेंट पहा, क्वालिफिकेशन पहा आणि त्यामुळेच मला नोकरी द्या. तर हा बॉस पुन्हा पुन्हा सखीला तेच म्हणत असतो, सखी मॅडम तुम्ही आमची चेष्टा करताय का? तुम्हाला नोकरीची काय गरज आहे? तुम्ही आमच्याकडे नोकरी नाही करू शकत, त्या मी तुम्हाला नोकरी नाही देऊ शकत. पण सखी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, मला या नोकरीची खूप गरज आहे, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतःचे पैसे कमवायचे आहेत आणि तुम्ही मला सखी कामत म्हणून नाही तर एक सामान्य मुलगी म्हणून ही नोकरी देऊ शकता का? माझा इंटरव्ह्यू घेऊ शकता का? हा बॉस काहीतरी विचार करतो आणि सखीला म्हणतो, ठीक आहे, मी एक फोन करून येतो. तर इकडे जेव्हा कान्हा आपल्या या बॉसच्या छडीवाल्या माणसाच्या गाडीत बसतो तर हा छडीवाला माणूस कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारतो. कान्हाला समजतं की आपला हा छडीवाला बॉस आपल्यावर चिडलाय आणि तो या बॉसला सांगतो, मला माहिती आहे तुम्ही मला का मारलं, कारण मी माझ्या उद्दिष्टापासून दूर जातोय. माझ्या लक्षात ही गोष्ट आली आहे, सरकारने मला जे काम सांगितलं होतं ते काम मी पूर्ण करू शकलो नाही, म्हणून तुम्ही मला मारलत ना. मी खरंच आजकाल माझ्या उद्दिष्टापेक्षा सखीची जास्त काळजी घेतोय. सखी ही माझ्यासाठी जास्त महत्त्वाची झाली आहे. सरकारने मला काम सोपवलं होतं की सखीला हे चॅलेंज नाही पूर्ण करता आलं पाहिजे आणि लवकरात लवकर ती सरकारच्या बंगल्यावर परत गेली पाहिजे, पण मी या चाळीमध्ये सखीला राहण्यासाठी मदत करतोय. पण तुम्ही काळजी करू नका, मी आता लवकरात लवकर सखी हे चॅलेंज कसं हरेल आणि सरकारच्या बंगल्यावर कशी परत जाईल याकडे लक्ष देईल. पण ते एवढं सोपं नाही आहे, कारण सखी खरंच खूप चांगली मुलगी आहे. मला सखीचीही काळजी वाटतीये आणि सरकारचं सुद्धा सगळं काम मला पूर्ण करायचं आहे. पण आता हा जो डिसेंबर महिना बाकी आहे आणि जे येणारं नवीन वर्ष आहे दोन हजार सव्वीस, हे सरकारसाठी खूप दुःखदायक असणार आहे. या नवीन वर्षात सरकारवर खूप मोठी मोठी संकटं येणार आहे, ज्यामुळे सरकार बर्बाद होईल आणि आपलं जे उद्दिष्ट आहे, आपण जे ठरवलं आहे ते नक्कीच पूर्ण होईल. या नवीन वर्षात मी सरकारला बर्बाद करणारच, असं वचन कान्हा या छडीवाल्या माणसाला देतो आणि गाडीतून बाहेर पडतो. तर दुसरीकडे सखीचा इंटरव्ह्यू घेणारा हा बॉस सखीला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो. सखी मॅडम, तुम्ही माझं ऐकून घ्या, मी तुम्हाला नोकरी नाही देऊ शकत. तुमची कंपनी खूप मोठी आहे, त्यासमोर माझी कंपनी खूप छोटी आहे आणि तुमच्यासारख्या व्यक्तीला मी माझ्या कंपनीत नाही नोकरी देऊ शकत.
सखी त्याला समजावून सांगते, तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, तुम्ही का विचार करताय की मी सखी कन्स्ट्रक्शनची मालकीण आहे, मी एक सामान्य मुलगी आहे असा म्हणून माझा विचार करा. आणि तसंही तो बिझनेस माझ्या आईचा आहे, त्याचा आणि माझा काहीच संबंध नाही आहे. मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, मला नोकरी करायची आहे, स्वतःचे पैसे कमवायचे आहेत आणि तुम्ही मला माझ्या टॅलेंटवर जज करा, क्वालिफिकेशनवर, कॅलिबरवर जज करा, मी कोण आहे त्यावर जज करू नका. हा माणूस म्हणतो, ठीक आहे, मी एक कॉल करून येतो आणि तो तेथून निघून जातो. सखीला काळजी वाटत असते की आता नेमकं काय होईल. तर इकडे सरकार ही घराबाहेर पडते आणि ड्रायव्हरला म्हणते, गाडीची चावी दे. ड्रायव्हर सरकारला गाडीची चावी देतो. त्याच वेळेस ड्रायव्हरला आठवतं की गौतमने त्याला सांगितलं होतं की सरकार तुला सोडून जर बाहेर जात असेल तर मला फोन करून सांग. आणि हा ड्रायव्हर लगेचच गौतमला कॉल करतो आणि सांगतो की सरकार या मला सोडून कुठेतरी एकट्याच चालले आहेत. गौतम विचार करतो, आता नक्कीच सरकारचा पाठलाग करावा लागेल की सरकार कोठे चालली आहे. आणि त्याच वेळेस हा साईसा कन्स्ट्रक्शनचा बॉस सरकारला कॉल करतो आणि म्हणतो, हॅलो मॅडम, मी साईसा कन्स्ट्रक्शनचा मालक बोलतोय. आमच्या कंपनीमध्ये तुमची मुलगी सखी कामत ही जॉब इंटरव्ह्यूसाठी आली आहे. हे ऐकून सरकारला मोठा धक्काच बसतो. सरकार त्याला विचारते, तुम्ही तिला जॉब दिला का, नोकरी दिली का? तर हा माणूस म्हणतो, नाही मॅडम, मी आधी तुम्हाला कॉल करून विचारलं की खरंच मी तिला नोकरी देऊ का, तुमची जी इच्छा असेल मी तेच करणार. हे ऐकून सरकारला खूप आनंद होतो, तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. आणि थोड्या वेळानंतर हा साईसा कन्स्ट्रक्शनचा बॉस सखीसमोर येऊन बसतो आणि म्हणतो, सखी मॅडम, मी तुमचा इंटरव्ह्यू नाही घेऊ शकत. हे ऐकून सखीला खूप वाईट वाटतं. सखी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, सर तुम्ही माझा ऐकून तरी घ्या, तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्या, जर मी इंटरव्ह्यूमध्ये फेल झाले तर तुम्ही मला नोकरी देऊ नका, पण इंटरव्ह्यू न घेता मला नोकरी न देणं, मला रिजेक्ट करणं हे मला कुठेतरी चुकीचं वाटतंय. तेव्हा हा बॉस म्हणतो, मॅडम माझा ऐकून तरी घ्या, मी तुमचा इंटरव्ह्यू नाही घेऊ शकत कारण ही नोकरी तुम्हाला मिळाली आहे, मी तुम्हाला ही नोकरी देतोय. हे ऐकून सखीला खूप आनंद होतो. सखी म्हणते, पण तुम्ही तर माझा इंटरव्ह्यूच नाही घेतला. हा बॉस म्हणतो, इंटरव्ह्यू घेण्याची गरजच नाही आहे, तुमच्यात जे कॅलिबर आहे ना ते इतकं उच्च दर्जाचं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही मी दिलेली जबाबदारी नक्कीच सक्षमपणे सांभाळू शकता आणि तुम्ही हा जॉब योग्यरित्या कराल. आणि तो सखीला कॉंग्रॅच्युलेट करतो. सखीला सुद्धा खूप आनंद होतो. तर इकडे सखी सदन चाळीमध्ये सानप काकाची बायको त्यांच्यावर खूप चिडलेली असते. त्यांची पुन्हा एकदा भांडणं सुरू होतात, आरडाओरडा सुरू होतो. कान्हा येऊन विचारतो, काय झालं मावशी, का भांडताय? तरी मावशी सांगते, तुझे सानप काका काल रात्री मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेले आणि तेथे जेवण झाल्यानंतर मी वॉशरूमला जाऊन येतो असं म्हणून गायब झाले, तर डायरेक्ट गायबच झाले आणि सगळे पैसे मला भरावे लागले. आता त्यांनी मला पैसे परत द्यायला हवे की नाही? आणि या दोघांचं भांडण सुरू होतं. चाळीतील सगळे लोक त्यांची मजा पाहत असतात, एन्जॉय करत असतात.
कान्हा हा सानप काकाला समजावून सांगतो, बायकोबरोबर कुणी असं करतं का, त्यांचे पैसे परत देऊन टाका. या दोघांचं भांडण सुरूच असतं, सगळेजण एन्जॉय करत असतात. आणि त्याच वेळेस सखी ही सखी सदन चाळीत येते, रिक्षातून खाली उतरते. तर तिच्याकडे पाहून सगळ्यांना आश्चर्यच वाटतं, कारण सखीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. तिच्या हातामध्ये रंगबिरंगी फुगे असतात आणि खूप सारे मिठाईचे बॉक्स असतात, एक नवी कोरी पर्स असते. हे पाहून कान्हाला मोठा धक्काच बसतो. चाळीतील सगळे लोक तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. सखी पुढे येते. जान्हवी विचारते, काय ग सखे, एवढं सगळं काय आणलंय? तर सखी ही चाळीतील लहान मुलांना बोलवते आणि या सगळ्या मुलांना हे फुगे देते, चॉकलेट्स देते. मुलं खूप खुश होतात. सखी ही पुढे येते आणि त्यानंतर जान्हवीला ही नवीन पर्स देते, सगळ्यांना पेढे देते आणि दाभाडे मावशीचा आशीर्वाद घेते. ती सांगते, दाभाडे मावशी मला नोकरी मिळाली आहे. हे ऐकून दाभाडे मावशीला खूप आनंद होतो. जान्हवी खुश होते, सखीला घट्ट मिठी मारते, कान्हाला आनंद होतो. तर सानप काका म्हणतात, सखी आता मला तुझ्याकडून पार्टी हवी आहे बरं का. सखी म्हणते, हो हो नक्की देईल. तर सानप काकू म्हणते, आधी तुम्ही मला पार्टी द्या, मग तिच्याकडून पार्टी घ्या. तर सखी ही कान्हासमोर येते आणि म्हणते, कान्हा तू सुद्धा पेढा घे, ही नोकरी मला तुझ्यामुळेच मिळाली आहे. कान्हाला आश्चर्य वाटतं. कान्हा विचारतो कशी? तर सखी म्हणते, कारण तू मला मोटिवेट केलंय ना. तुला आठवतंय का काल तो मुलगा इंटरव्ह्यूला चालला होता तेव्हा तू त्याला काय म्हणाला होतास? कान्हाला आठवतं, या मुलाला त्याने विचारलं होतं, तुला असं वाटतंय ना की तू जगात काहीही करू शकतोस? हा मुलगा हो म्हणाला होता. तेव्हा कान्हाने त्याला समजावून सांगितलं होतं, हाच सगळ्यात महत्त्वाचा कॉन्फिडन्स आहे की मी जगात काहीही करू शकतो. ज्याच्यामध्ये हा कॉन्फिडन्स आहे ना तो जगात काहीही करू शकतो. मग त्याचं शिक्षण, त्याचं वय हे त्याला कधीही आडकाठी घालू शकत नाही आणि तू नक्कीच यशस्वी होशील. सखी त्याला म्हणते, काल तू मला खूप मोटिवेट केलं, म्हणूनच मी ठरवलं की इंटरव्ह्यूला जायचं आणि नोकरी मिळवायची. कान्हाला वाटतं कुठे हिच्यासमोर शहाणपणा केला आणि हिला नोकरीला जाण्यासाठी मोटिवेट केलं. तर चाळीतल्या सगळ्या बायका सखीचं कौतुक करतात की सखी खूप हुशार आहे आणि तिला नवी नोकरी मिळाली आहे. तर दाभाडे मावशी म्हणते, सखी मला तुझा खूप अभिमान वाटतोय, तू एवढ्या मोठ्या कंपनीची मालकीण आहे तरीसुद्धा दुसऱ्या एका कंपनीत छोट्याशा पगाराची नोकरी करायला तयार झाली आहे. तर सखी दाभाडे मावशीला समजावून सांगते, मावशी जरी ते कंपनी माझ्या नावावर असली ना तरी ती कंपनी सरकारची आहे. ती कंपनी उभारण्यात किंवा मोठी करण्यात माझा कोणताच सहभाग नाही आहे, म्हणून मला त्याचं काहीच वाटत नाही. सगळ्यांना ही गोष्ट पटते. सखी कान्हासमोर येते आणि म्हणते, तुला तर आनंद झालाय की मला नोकरी मिळाली आहे आणि आता मला माझा हा आनंद तुझ्या बॉसबरोबर साजरा करायचा आहे, चल आपण सरकारला पेढे द्यायला जाऊया. असं म्हणून ती चक्क कान्हाला घेऊन सरकारच्या घरी येते आणि दोघेही दरवाजामध्येच उभे राहतात.
तेवढ्यात सरकार समोरून येते. सरकारला समजतं की सखी ही तिला पेढे द्यायला आली आहे, जॉब मिळालाय म्हणून तिला खूप आनंद झालाय आणि ती म्हणते welcome my friend welcome असं म्हणून ती कान्हा आणि सखीचं welcome करते आणि म्हणते सखी आणि कान्हा या घरात. तर सखी म्हणते नाही सरकार, मी आज नाही घरात येणार, मी एक महिन्यानंतर घरात येईल, जेव्हा मी तुमचं दिलेलं चॅलेंज पूर्ण केलेलं असेल, सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवलेलं असेल. आज तर मी माझा आनंद साजरा करायला तुमच्याबरोबर आनंद साजरा करायला आली आहे, मला नोकरी मिळाली आहे, मी स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. हे ऐकून सरकार मनातल्या मनात खुश होते, कारण सरकारला हे आधीपासूनच माहीत असतं. सरकार कान्हाकडे पाहते, कान्हाला काय बोलावं ते समजतच नाही. घरातील सगळेजण तेथे जमतात. मीनाक्षी, उर्मिला, परशुराम, गौतम. गौतम हा आनंदाने पुढे येतो आणि सखीला पेढा भरवतो, तिला अभिनंदन करतो, जवळ घेतो. तर मीनाक्षी म्हणते, खरंच सखी, मला तुझा खूप अभिमान वाटतोय. तू सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली, इतक्या मोठ्या कंपनीची मालकीण आहे तू, तरीसुद्धा एका छोट्याशा कंपनीत नोकरी करतीये, स्वतःच्या पायावर उभी राहिलीस, किती मेहनत करते तू, खरंच गुणी मुलगी आहेस तू. सखीला आनंद होतो. परशुराम, उर्मिला सगळेजण सखीचं अभिनंदन करतात. तर सखी ही सरकारला टोमणे देत असते की सरकारला असं वाटत होतं ना की मी या घराच्या बाहेर जगूच शकणार नाही, स्वतःच्या पायावर उभी राहू शकत नाही, एक पैसा कमवू शकत नाही, पण आज मी ते सिद्ध करून दाखवलंय. मी आज स्वतःच्या कॅलिबरवर ही नोकरी मिळवली आहे आणि सिद्ध करून दाखवलंय की मी सखी कामत आहे आणि मी काही पण करू शकते. सरकार गुपचूप हे सगळं ऐकत असते, कारण सरकारला माहीत असतं की आता जे काही घडणार आहे त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसेल. पण सखी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आणि नोकरी मिळाल्याच्या आनंदामध्ये सरकारला टोमणे देत असते की मी नक्कीच तुमचं चॅलेंज पूर्ण करून दाखवणार, एक महिना सखी सदन चाळीमध्ये राहून दाखवणार. पण त्याच वेळेस सखीला साईसा कन्स्ट्रक्शनच्या मालकाचा कॉल येतो आणि तो चक्क सखीला मोठा धक्काच देतो. तो सखीला सांगतो, सखी मॅडम, आज सकाळी आम्ही तुम्हाला जी नोकरी दिली होती ती नोकरी तुम्हाला नाही मिळू शकत. सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. सरकार खूप खुश होते, कारण हा सरकारचाच प्लॅन असतो. सरकारला आठवतं की जेव्हा या मालकाने सरकारला कॉल केला होता आणि विचारलं होतं की मी सखीला नोकरी देऊ का, तेव्हा सरकारने सांगितलं होतं तुम्ही आता तिला सांगा की तुला नोकरी मिळाली आहे, म्हणजे सखी खूप खुश होईल आणि तिच्याजवळचे सगळे पैसे खर्च करून टाकेल आणि मग जेव्हा संध्याकाळी ती माझ्या घरी येईल तेव्हा तिला फोन करून सांगा ही नोकरी तुला नाही देऊ शकत, आणि कारण विचारलं तर ती कारणसुद्धा या माणसाला सांगते. सरकारला हे सगळं आठवतं, ती खुश होते. तर सखी या माणसाला विचारते, सर सकाळी तर तुम्ही मला नोकरी दिली होती, मग आता का नाही म्हणताय, काय कारण आहे? तर हा सायसा कन्स्ट्रक्शनचा मालक सांगतो, सखी मॅडम तुम्ही माझ्या रायव्हल कंपनीच्या मालकीण आहात, तुम्ही कामत कुटुंबियाचा भाग आहात आणि कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये हे चालतच असतं की समोरच्या कंपनीचा, कॉम्पिटिटर कंपनीचा एखादा माणूस तुमच्या कंपनीत येतो स्पाय म्हणून आणि कंपनीचे सिक्रेट्स आपल्याबरोबर घेऊन जातो आणि आमचा संशय की तुम्हीसुद्धा स्पाय आहात, जाणून बुजून आमच्या कंपनीचे सिक्रेट जाणून घेण्यासाठी आमच्या कंपनीत आले आहात, नोकरी करताय आणि तुम्ही तुमच्या कंपनीला सखी कन्स्ट्रक्शनला फायदा करून द्याल म्हणून आम्ही तुम्हाला ही नोकरी नाही देऊ शकत, असं म्हणून हा माणूस फोन कट करतो. सखीला जबर धक्काच बसतो आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. काही क्षणांपूर्वी तिला जो आनंद झाला होता तो आनंद आता पूर्णपणे विरून गेलेला असतो, मावळून गेलेला असतो आणि तिचा हा आनंद, तिचं हे दुःख पाहून सरकारच्या चेहऱ्यावर मात्र आनंद ओसंडून वाहत असतो. पण कान्हाला मात्र वाईट वाटतं की सरकारने सखीबरोबर चांगलीच चाळ खेळली आहे, तिचा चांगलाच पोपट केलाय. मैत्रिणींनो, खरंच lapandav या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. सरकारने जी जबरदस्त चाल खेळली आहे, मास्टर स्ट्रोक खेळलाय, त्यामुळे सखी ही पुरती चितपट झाली आहे. आणि सखीला हे लक्षात यायला पाहिजे की सरकार एवढी मोठी आहे की ती सखीला कधीच नोकरी मिळवू देऊ शकत नाही आणि सखीला जरी नोकरी मिळाली तरी ती टिकणार नाही एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु lapandav मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू सखी ही दुःखी होऊन पुन्हा एकदा सखी सदन चाळीत येईल आणि साईबाबांसमोर उभी राहून साईबाबांना जाब विचारेल की तुम्ही असं का करताय, माझ्या आयुष्यामध्ये सगळी खोटी माणसं तुम्ही का आणली, मग सरकार असो, कान्हा असो, ही माणसं माझ्या आयुष्यात का आहेत, मी असं काय चूक केलंय, मी अशी काय पाप केली आहेत की तुम्ही मला एवढं शिक्षा देताय, माझ्या आयुष्यात अशी वाईट माणसं तुम्ही आणून ठेवली आहेत. तेवढ्यात कान्हा पुढे येईल आणि तो म्हणेल, बेबी सरकार तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एवढे हताश का होताय, मी तुमचा नवरा आहे, मी पैसे कमावतोय ना, मग तुम्हाला पैसे कमवण्याची गरज नाहीये, तुम्ही येथे राहू शकता, तुमचं चॅलेंज पूर्ण करू शकता. सखी त्याच्यावर चिडून म्हणेल, बस झालं, तुला एकदा सांगितलंय ना, मी तुला माझा नवरा मानत नाही, मी तुझे पैसे नाही वापरू शकत, असं म्हणून ती कान्हाला वाईट साईड बोलणार, त्यामुळे कान्हाही दुःखी होईल. तर दुसरीकडे सरकारला एक फोन येईल आणि फोनवर तिला जे काही कळणार त्यामुळे सरकारला जबर धक्काच बसेल. मग आता सरकारला कोणाचा फोन आलाय, सरकारला काय बातमी कळली आहे हे तर आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळेलच, पण याचा संबंध नक्कीच कान्हा आणि त्या छडीवाल्या माणसाबरोबर असेल, कारण कान्हाने त्याला सांगितलं होतं की सरकारच्या आयुष्यात आता मोठी मोठी संकटं येणार आहे. मग कान्हाने काही केलंय का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.